शंभू तुम्हाला म्हणलं होतं मी जायच्या वेळेस कसं करतो होतं, पहा आता जायच्या वेळेस किती पटपट झाला लागला ते. तर आता नेमकंच पाणी वगैरे केलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काही दिवस झाले मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला शंभूला चालवणं जायचं, तर असं काही कामं असल्यामुळे चालवल्या गेलं नाही. तुम्हाला सांगितलं होतं मी पोळ्याच्या नंतर नेईन, पण मग म्हटलं शब्द कसा मोडायचा. तर आज मी जमलं असतं म्हणजे माझ्या एकट्याकून गेला तर मी त्याला चालवायला नेईन. तर शक्यता नाही वाटत की माझ्या एकट्याकून जाईन म्हणून, पण पाहू ट्राय करू. गेला कधी एकट्याकून तर आणू चालून पहा पुढं. तर आता म्हणजे त्याला दिले बांधून, तिथं चारा गिरा आणला होता काल. आज काही चारा गिरा आणायचं काम नाही, तर बरे आज पाहू म्हणलं आज तेवढं काम करायचं. शंभू कधी चालवल्या गेला आपल्याला तर आज चालू झालं जरासं. तर पहिले बी तुम्हाला शब्द दिला होता की आपण शंभूला चालवायला नेऊ, चालवायला नेऊ, पण कसं ते हेच राहत आहे, कारण की मी एकटाच राहत आहे. पण म्हणलं आज जराशी रिक्स घेऊ, पाहू की जातो का आपल्याकडून एकट्याकडून. तर तो मला तर नाही वाटत की जाईन म्हणून, पण पाहू गेला कधी तर नेऊ, नाही तर मग आणून बांधून टाकू. मग दोघं जणं कधी असले तर मग नेऊ, नाही तर पाहू गेला कधी तर नेऊ त्याला. चला नेऊ त्याला आता. तर आता मस्तपैकी ऊन पडलं पहा, आणि बैल दारीत बांधले. आता इथं कोल्डर आहे, तर जर कधी पाणी पडला नाही की इथं मस्त बैल बांधले येते, काही ताण नाही राहत. पण मग पाणी कधी पडला की आपल्याला बांधायला जागाच नाही राहत, तर त्यासाठी आपण लवकरच इथं काहीतरी बांधण्याची व्यवस्था करू द्यायची. तर आता त्यांचा पोळ्याचा कलर जरा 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 निघायला लागला त्याच्या अंगाचा. हे आपण विठ्ठल काढले तर तुम्हाला तर माहीतच होते, तुम्ही पाहिला असेल पहिल्या व्हिडिओत, कधी पाहिला नसेल तर याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो मी, ते पाहून घ्या. तर मंगळ्या म्हणजे पहिल्या व्हिडिओत तुम्ही पहा की कसे सजेल होते आपले गोरे, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बंदा कलर निघाला त्याच्यावरचा, हे काय जरा जरा म्हणजे कुठं मोठं कलर राहिला त्याच्या अंगावरचा, पण हा बी दोन एक दिवसात निघून जाईल.
तर पाहू आता सोडू त्याला आणि नेऊ चालवायला. तर सोडला आता, नेऊ बाहेर. तर यायचं तर नाही नाव घेऊ राहिला तो. शंभू तर चालायला तर लागला आता, पाहू जातो का तर. हे शंभू, हे रे शंभू, शंभू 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 शंभू. तर कारण आता एकटाच आहे मी, उधळला की दळला की. तर आता काही नाही थांबला आता तो. तर पाहू कधी आला जाऊ. हे शंभू चाल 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 चाल. ए जायचं म्हणतो तर मग ओढू जरासं, चाल रे. तर कोट्याच्या जरासं लांब तर आलो. पाहू आता जरासं एक आज कमीच चालू एखादा किलोमीटर, उद्या मग असं अंतर वाढवत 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 वाढत अंतर वाढू. म्हणजे आजपासून आपल्या शंभूचा सराव चालू झाला. तर अजून आपण सराव देऊच जसा पाहिजे तसा. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की अजून सराव कोणता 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 द्या. पाखरू दिसलं म्हणून घाबरू लागला.
हे शंभू, तर आता पुढं घातला, पाहू आता कुठपर्यंत जातो ना. हे शंभू, हे रे, हे रे, हे. तर शितोडे देखील चालू झाले. शंभू चाल, नाही म्हणतो तो. तर असंच पुढं वळणं लागेल त्याला जरासं. तर काही काही टायमाला मस्ती बी करू राहिला ते. तर या रस्त्यानं नाही तर आता पुढं हो कुठपर्यंत जातो तो. तर आता जरासा नाटकं करू राहिला. तर वडत वडत चालवला आता, म्हणजे सुट्टी नॉट. हो, जिथपर्यंत गेलं तिथपर्यंत जाऊ देऊ. हे आता वडलं तरी येऊन राहिला, काय मिळेल पाहू. चाल. तर कसं मसं करत आणलं बोतल जरासं तंब. तर पाहू अजून कुठपर्यंत जातो, जिथपर्यंत त्याची मर्जी असन तिथपर्यंत चालन, नाही तर मग लगे ऑफिस घेऊन जाऊ. चाल चाल शंभू. हे पहा, राहून राहून फिरायला लागलं त्याला जरा जरा. थांबू राहिला, हे करू राहिला. दोघं जण कधी असते तर मग काही ताण नव्हता, कारण की एक जण पुढं ओढत होता, एक जण मागून आणत होता. तर ते होतं काही हे नाही करू राहिला. आता पाहू.
तर आता तुम्ही असं वडणं लागू राहिलं त्याला येताना, तुम्ही जाताना घरी कोट्याकडे जाताना पाहू शकता. पहा तुम्ही कसा पटपट चालत जात होता. चाल. तर मला एक भीती होती की मी एकटा आहे म्हणून कधी उधळला गिदळला तर काही काय करावं, तर पण नाही काही तसं काही करून नाही राहिला तो. पण अजून मग अजून तर आपण वापी जायचं राहिलो, काय सांगता. तर पाहू आता जरासं लंबा. तर ते तिथं झाडापर्यंत, त्या उच्च झाडापर्यंत न्यायचं, तिथून वापस, कारण की चाल. तर तिथपर्यंत म्हणजे पहिले बी आपण मंगळ्याला आणि त्याला अशीच हे दिली होती, ट्रेनिंग दिली होती, इथपर्यंत चालवायचं आणि वापस न्यायचं. आता तर नाही म्हणतो त्यो. चाल चाल, थोडं राहिलं, चाल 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 चाल. तर फायनली आता झाडापर्यंत आलो. इथपर्यंत म्हणजे 1 किलोमीटर चाललो आपण. 1 किलोमीटर थोडं जास्त आहे इथं. तर चाल. काय इथपर्यंत टार्गेट आहे आमचं, म्हणजे मंगळ्याला बी जेव्हा चालवलं तेव्हापर्यंत या झाडापासून, हा झाड आहे, ह्या झाडापासून कधी बी वापिस नेलं. तर आता शंभूला बी आज पहिली वेळ असल्यामुळं बेजार केलं आणि पा हे झाडापर्यंत आणलं. 1 किलोमीटरहून जास्त आहे इथपर्यंत. तर चला आता वापिस घेऊन जाऊ त्याला. चल बाबा, इथपर्यंतच. पा तुम्हाला म्हणलं होतं मी जायच्या वेळेस कसं करतो होतं, पा आता जायच्या वेळेस किती पटपट चाला लागला ते. पाहू शकता शंभू कसा वर आला तर.
यायच्या वेळेस कशी नाटकं करत आहे, आता जायच्या वेळेस पाहू शकता आहे का काही. तर आता उद्या म्हणजे अजून 2 दिवस तिथपर्यंतच नेऊ, कारण की त्याला सवय लागूच तर त्याला जरासं एक दिवस आराम, एक दिवस चालवणं, एक दिवस आराम, एक दिवस चालवणं, आणि अशा आणि आठव्या दिवशी पाहुणं असं देऊ द्यायला जरा जरा पाहू रिकव्हरीमध्ये आणू. आणि मग नंतर फेरं काही सध्याच टाकायची नाही आपल्याला त्याला, कारण की तो सध्या लहान आहे. पाहू जरासा मोठा होऊ देऊन मग फेरं टाकू, आपल्या मंगळ्या संगच पळू, नाही तर मग एखादा भारी बैल कधी कोरं वगैरे असलं तर त्या संग पळू. तर जरासं पाणी बी सुरू झालं आता, शितोडे चालू आहे जर तरी जाऊ द्या. त्याला तुम्हाला सांगेल, तुम्हाला म्हणेल होतं मी की शंभूला आपल्याला चालवायचा आहे, तर आज मी तो शब्द पूर्ण केला. तर त्यासाठी कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारे आपल्या शंभूचा सराव, मंगळ्याचा सराव वगैरे असंच चालू राहणार, या चॅनलवर व्हिडिओ पडत जातील. तर सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहू शकता कसा पळत पळत चालू राहिला घरी. सोडून दिला असतं पण पुढं आवरायला कोणी नाही. चल तर आता उद्याच्या दिवस गॅप देऊ आणि परवा दिवसचं डबल चालू झालं. कधी वातावरण बिघडेल नसलं तर चालवायचा व्हिडिओ येईल, नाहीतर वातावरण कधी बिघडलं तर चालवायचा व्हिडिओ लेट होईल. तर कोणी हे करू नका, कारण की वातावरणाची भीती आहे. कारण की बाहेर गोरं सोडल्यानंतर हा रस्ता होतो एकदम चिपचिप, कारण की गोरं सटकलं गिटकलं तर काही म्हणजे त्यानं बी हे होईन नाही, त्यासाठीच, नाही तर दुसरं काहीच नाही. आता लोक त्याला हे केलं असतं, पण मग सटकायची भीती जास्त आहे ना या रस्त्यानं, एकदम चिखल होतो या रस्त्यानं. तुम्ही पाणी पडलं की मी तुम्हाला दाखवीनच की मला चिखल होतो याच्यात, त्यासाठी रिक्स घ्यायला पूर्ण नाही पुरत, म्हणून असंच चालू देऊ. कधी उघड असली तर परवा दिवशीचा ब्लॉग येईल चालवायचा, तर पाहू. तर आबाळ तर आलं मरणाचं, पण पाहू आता यायला जरासं चारा गिरा टाकू देऊ. आणि कोट्याजवळ बी आलो आता, टाकू त्याला बांधून. तर 2-3 दिवस त्याला 1च किलोमीटर चालू, कारण की मग जराशी चालायची सवय होती, एकदमच आपण वाढू शकत नाही. तर आता थोडं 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 करून वाढू. जायच्या वेळेस पाहू शका, <laughs> पाहा तुम्ही की कसं चालेल होतं, मला जीवार येईल त्याला जसं काही चालायचं. तर आता बरोबर चालू राहिला घरी यायच्या टायमाला. तर चला कदा चालून आणलं त्याला, सध्या आता पाणीच करून घेऊ. तर 15-20 मिनटं नाही जास्त झालं तर याला लवकर पाणी पाजायचं नाही, कारण की नेमकाच तो चालून येईल आणि डचडच व्हायची शक्यता आहे. त्यासाठी आता पाणी पाजून पाणी करून बांधून टाकू त्याला त्याच्या जाग्यावर, मग नंतर त्याला पाणी गिनी पाजू. हे शंभू. तर आजचा हा शंभूचा सरावाचा पहिला दिवस. तर अजून पाहू आपल्या शंभूचा दररोज सराव चालू करू आता.
तर आता नेमकंच पाणी वगैरे केलं आणि पाहू शकता, पाणी केल्यानंतर आपला शंभू एकदम फ्रेश झाला, कारण की पाणी केल्यानंतर फ्रेशपणा येतो गोऱ्याच्या अंगात. तर चला, आता टाकू याला बांधून त्याच्या जाग्यावर आणि थोड्या टायमाने याला पाणी गिनी पाजू आणि त्याचा खाद्य गिद्य टाकू त्याला खायला. तर चालून आणायला आता अर्धा घंटा झाला आणि मग दान दिलं मांडून त्याच्या. तर आता दान खात, आता दान चारणं झालं की पाणी पाजून घेऊ आणि मग चारा टाकून देऊ त्याला. पाहू शकता, गाडी भरून आणला होता फुल, तर आता कमी झाला. तर आज नाही संध्याकाळच्या पारी डबल घेऊन येऊ एक एक गाडी, नाही तर ट्रॅक्टर घेऊन जाऊ, ट्रॅक्टर घेऊन जाऊ, नाही तर गाडी घेऊन जाऊ. तर दाण वगैरे खाणं झालं, आता चारा तोडून घेऊ आणि मग नंतर पाणी पाजू द्यायला. आता आपलं शस्त्र बाहेर आणून ठेवलं, तर घेऊ चारा कापून, देऊ टाकून द्यायला. तर घेतला चारा तोडून, आता एक एक करून पाणी पाजून घेऊ यायला आता. तर आता पाणी पाजून चारा टाकून दिला, तर आता चारा खातीन ते. तर आता चारा गिरा खातीन, आपण जाऊ आता घरी. जेवण राहिलं मग जेवण घेऊन करतो घरी जाऊन. तर आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की अजून कोणता कोणता सराव द्यायचा आता शंभूला. तर चला, तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून टाका. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओत आता.